Hello everyone, welcome back to my channel. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माझ्या मुलीच्या शाळेमध्ये मनाचे श्लोक म्हणण्याची स्पर्धा होती. तर आम्ही गेलो होतो त्यांनी सांगितलेल्या लोकेशनवरती आणि बघा, ही अशी दृश्य आहेत. मुलांना त्यांनी वर्गामध्ये पाठवलं होतं, कारण की तिथे मुलं कसे पालकांना बघितले की घाबरतात, त्याच्यामुळे त्यांनी पालकांना बाहेर बसवलं होतं आणि मुलांना वर्गामध्ये पाठवलं होतं. आणि मग ते झाल्यानंतर मग तिची स्पर्धा झाली आणि त्यांना काय बक्षीस समारंभ झाला. तर तिला पेन्सिल, खोडरबर आणि एक बिस्किट पुडा देण्यात आला. असंच मुलांना खाऊ म्हणून वाटण्यात आलं. ते सगळं घेतलं आणि ही दुसऱ्या दिवशीची आहे दृश्य आणि आम्ही आलो आहोत खनाळीमध्ये. सगळ्यांनाच माहिती, जे जे सातारचे आहेत त्यांना सगळ्यांनाच माहिती की खनाळीमध्ये सगळं सामान भेटतं. आणि मी जरासं वाण सामानाची शॉपिंग करण्यासाठी आले होते. भाजी मंडई सगळी घेतली, कारण की दुसऱ्या दिवशी होती भोगी आणि भोगीची सगळे सामान घेतल्यानंतर ना मी आले खनाळीमध्ये आणि तिथे बघा हे असे दृश्य आहेत. बघा, इथे कसे संक्रांती वगैरे मांडले आहेत. आणि मी पण थोडंसं म्हणजे सामान घेतलं, वाण सामान घेतलं आणि मला चला घरी जाऊयात. हे आणि असे छोटे छोटे म्हणजे सामान आले होते, एक एक डझन सगळे 120 रुपये डझन असे वेगवेगळ्या रेटमध्ये. आणि ही दुसऱ्या दिवशीची व्हिडिओ आहे, भोगीच्या दिवशीची. आणि मला चला आता भोगीची भाजीच करणार आहे तर सगळ्यांशी शेअर करावं. तर मी वाटण तयार करून घेतलं होतं आणि हे वाटण दोन टायमाच्या भाजीचं आहे. हे फक्त सकाळच्या भाजीचं वाटण नाही आहे, तर सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टायमाची भाजी मी एका टायमाला केली होती. तर मसाला मी काय काय घातला होता ते सांगते. खोबरं, तीळ आणि कारळं हे कोरडं भाजून घेतलं होतं आणि दोन कांदे उभे काप करून ते गोल्डन फ्राय होतोपर्यंत त्यांना भाजलं होतं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा आल्याचा तुकडा आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या असं टाकून त्याचं वाटण तयार केलं होतं. आणि सगळ्यांना माहिती की भोगीच्या दिवशी ही तीळ आणि कारळाचा खूप मान असतो, त्यामुळे ते वाटणामध्ये टाकायलाच पाहिजे. आणि त्याच्यानंतर मी वाटण तयार केलं आणि भाजी टाकली. तर हे असं थोडं परतून घेतलं, त्याला तेल सुटेस तोपर्यंत परतून घेतलं. आणि तेल हे थोडं जास्तच घालायचं, कारण की तरीही छान येते मस्त भाजीला. मी ही म्हणजे ग्रेव्हीची भाजी केली होती, त्याच्यामुळे थोडं मी तेल जास्तच घातलं होतं. आणि थोडंसं तेल सुटूस तोपर्यंत मसाला आणि तेल थोडं वेगळं होईस तोपर्यंत परतून घ्यायचं. त्याच्यानंतर हे कोरडे मसाले टाकून घ्यायचे. मसाल्यामध्ये मी टाकलं होतं तिखट, मीठ, हळद, कस्तुरी मेथी, तांबडं तिखट, कांदा लसूण मसाला आणि हिंग. हे सगळं टाकून मी त्याला
मसाल्याचं वाटण चांगलं परतून घेतल्यानंतर
त्याच्यामध्ये टाकायचे आहेत भाज्या. भाज्यामध्ये टाकले आहे वाटाणा, ओला हरभरा, गाजर, वांगं आणि छोटी बोरं भेटतात ती.
वाला घेवड्याचे शेंगा, पावटा, शेंगदाणे आणि अजून अशा काही भाज्या असतात ज्या खेंगटासाठी वापरतात त्या सर्व भाज्या टाकल्यानंतर त्या चांगल्या परतून घ्यायच्यात. मसाला हा सगळ्या भाज्यांना एकसारखा लागला पाहिजे. त्याच्यानंतर आपण जे वाटण काढलं होतं त्याचं थोडं पाणी उरलं होतं ते टाकलं. त्याच्यानंतर मी पाणी उकळायला ठेवलं होतं, गरम पाणी. नेहमी लक्षात ठेवा, कोणतीही पातळ भाजी करताना पाणी हे उकळून टाकायचं, जेणेकरून भाजीला चांगली तर्री येते म्हणजे आणि भाजी लवकर शिजते. तर पाणी वगैरे टाकलं आणि एकजीव करून घेतलं आणि भाजी शिजवायला ठेवली, झाकण ठेवलं त्याच्यावरती. आणि त्याच्यानंतर म्हणलं चला आता भाकरी पण करून घेऊयात, गरम गरम भाजी आणि भाकरी. तर मग भाकरीचं पीठ मळायला आई बसल्या होत्या, आमच्या सासूबाई, आणि त्यांनी भाकरीचं पीठ मळून दिलं. त्यांनी भाकरी केली आणि मी भाजून घेतल्या, म्हणजे पटपट झालं आमचं. आणि मग त्या खूप छान भाकऱ्या करतात आणि खूप पातळ आणि मस्त अशा भाकऱ्या करतात. त्याच्यामुळं त्या म्हटल्या की मी भाकरी करते, तू भाजून घे. मग आम्ही भाकऱ्या केल्या मस्त अशा. आणि भाजी तशी मी 2 टायमाची केली होती, 7 माणसाच्या हिशोबाने मी 2 टायमाची भाजी केली होती. तर भाकरी फक्त आम्ही एकाच टायमाची केली, गरम गरम भाकऱ्या आणि भाजी असा ताव मारायचा आमचा बेत ठरला होता. तर म्हणलं चला भाकरी आईने पटपट कणिक मळून म्हणजे पीठ मळलं आणि भाकरी केली छान अशी. मग भाजून वगैरे घेतल्या आणि मग ताट वगैरे तयार करायसाठी माझी तयारी सुरू झाली. तर तुम्ही पुढे बघालच. तर जुन्या बायकांना कशी छान अशी पद्धत होती भाकरी करायची, एकदम म्हणजे अशी फास्ट आणि पटपट. त्यांची भाकरी कधीसुद्धा मोडत नाही, कधीसुद्धा चुकत नाही. आणि आपण करायला गेलं तर नेहमी त्याचं काही ना काहीतरी होतच असतं, कधी तुटणार नाही तर कधी चिटकणार जास्त करून हाताला, आणि व्यवस्थित असा असो. तर तुम्ही म्हणत असाल की ताई हे घर वेगळं दिसतंय, तर हो, मी माझ्या सासरी आले आहे. तर कुठलाही म्हणजे प्रत्येक सण मी माझ्या सासूबाईंसोबतच करते. तर आम्ही दोघे मिळून सण करतो. आणि तर आज पौर्णिमा आहे, सगळ्यांना माहितीच आहे की आज पौर्णिमा आहे. आणि दर पौर्णिमेला मी आणि माझे मिस्टर हे गोंदवलेकर महाराजांना जात असतो, म्हणजे पायादर्शनासाठी, पाया पडण्यासाठी. पण आज भोगी असल्या कारणानं मी काही गेले नाही. म्हटलं घरीच खूप म्हणजे दगदग होणार आहे, कारण की घरी पण भाकरी आणि भाजी करायची होती. आणि मग नंतर ते ऑफिसला जाऊन परत जेवायला पण येणार होते, त्यामुळे मला वेळ नसता भेटला. त्यामुळं मी आज काही गेले नाही. पण जेव्हा मी जाईल तेव्हा तुमच्याशी नक्कीच शेअर करीन आणि त्याच्यासाठी सेपरेट एक ब्लॉग पण करेन. गोंदवलेकर महाराजांच्या इथं खूप मन प्रसन्न वाटतं आणि खूपच छान असं वातावरण आणि खूप मस्त परिसर आहे आणि मंदिरे पण खूपच छान आहे. तर तिथला मी एका दिवशी नक्कीच व्लॉग करेन. तर त्याच्यानंतर आम्ही मग भाकरी वगैरे केल्या, भाकरी भाजून घेतल्या आणि 4-5 भाकरी केल्यानंतर तिकडे बघा तुम्हाला दिसत असेल की भाजी शिजत होती आणि गरम गरम भाजी आणि गरम गरम भाकरी, तर असा मस्त असा बेत झाला होता आमचा. आणि त्याच्यानंतर मग भाकरी आणि सगळे भाजी वगैरे सगळे एका ताटात मांडलं व्यवस्थित असं आणि नैवेद्य दाखवा म्हटलं.
भाजीला काय मस्त अशी तर्री सुटली होती की काय सांगू, मस्त वासही सुटला होता भाजीचा. आणि सगळ्यांना माहिती भोगीची भाजी ही म्हणजे त्या दिवशी खूपच टेस्टी लागते, कारण की त्याची चव ही वेगळीच लागते. तुम्ही कधी दुसऱ्या कोणत्याही दिवशी ती भाजी करून बघा, तशा भाज्या सगळ्या मिक्स करून, पण एवढी चांगली काय ती भाजी लागणार नाही हिरीवारी. पण भोगीच्या दिवशी त्या भाजीची टेस्टच वेगळी असते, कारण की खरंच खूप छान लागते ती भाजी. मग मी ताट घेतलं करायसाठी आणि भाजी वगैरे घातली, थोडंसं तीळ त्याच्यावरती भुरभुरलं आणि मग नंतर भाकरी वगैरे ठेवली आणि कांदा वगैरे तर असेल तर मग तर अजून जास्त मज्जा येते. आणि नंतर मग थोडंसं मी एक चटणी करून ठेवली होती खोबऱ्याची रात्री, तर म्हटलं थोडं तोंडी लावायला चटणी पण होऊन जाईल. आणि थोडंसं मी खोबऱ्याची एक बर्फी पण केली होती, मग म्हटलं थोडंसं गोड म्हणून एक प्रसाद म्हणून बर्फी वगैरे दाखवता येईल. तर चला तर मग आजचा व्लॉग इथे संपूया, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकन पण क्लिक करा. Thank you for watching.